हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या ब्लॉगिंग चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत आहे. तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. तुम्हा सर्वांना हे नवीन वर्ष सुखाचं, समाधानीचं आणि आनंदाचं जावो. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होत. या वर्षाचा शेवट आम्ही नाशिक ट्रिपने केलेला आहे. नाशिकला काय काय फिरणार आहोत हे तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. समृद्धी हायवेने आम्ही पहिल्यांदा जात आहोत आणि खूप छान वाटलं आम्हाला समृद्धी हायवे. आणि जाताना हे टनल देखील खूप सारे लागलेले आहेत. तुम्ही पाहू शकता, खूप सुंदर मोठे मोठे डोंगर देखील होते आणि खूप छान प्रसन्न वातावरण वाटत होतं आणि फ्रेश एकदम वातावरण, म्हणजे ना जास्त कंपन्यांचं वगैरे प्रदूषण वगैरे काही वाटत नव्हतं इथे. खूप मस्त वाटत होतं. आम्हाला पोहोचायला नाशिकला 3:30 ते 3:45 वाजलेले आहेत. तोपर्यंत ताईंनी आम्हाला इथे जेवण वगैरे बनवून ठेवलं होतं. पण मी घरात येताच मला इथे प्ले बटन दिसला आणि त्याचा खूप आनंद वाटत होता मला. आणि फोटो देखील शूट करायचे होते, तर फोटो देखील शूट केला आणि व्हिडिओ देखील क्लिक करून घेतलेला आहे. त्यानंतरच आम्ही जेवण केलं. ते जेवण ताईंनी तुम्ही पाहिलंच असेल, तर हे बनवून ठेवलं होतं. तर या आहेत त्या ताई आणि खूप छान वाटलं आम्हाला इथे. स्पेशली ना प्ले बटन देखील मला हातात धरायला भेटलं, जेणेकरून माझं देखील प्ले बटन यावर्षी येईल आणि लवकरात लवकर मला प्ले बटन भेटेल हीच मी अपेक्षा करते. तर आम्ही सगळेजण इथे आलेलो आहोत मंदिरला. तर काळाराम मंदिर आहे, तर रामाचं मंदिर आहे, राम आणि सीता. तर हे आहे ते मंदिर, तिथले आहेत ह्या मूर्त्या. तर आम्ही पाया वगैरे पडून घेतलेला आहोत आणि त्यानंतर मग इथे फोटो देखील शूट केलेला आहे. पूर्ण दगडी हे मंदिर आहे, खूप सुंदर मंदिर होतं हे. तर इथे मी अशी छोटे छोटे क्लिप घेतलेले आहेत. त्यानंतर मंदिरातून बाहेर येताच तर अशा पद्धतीने ना इथे शिवाचं मंदिर छोटंसं होतं, खूप सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. त्यानंतर आम्ही गेलेलो आहोत सीतेच्या गुफेमध्ये. तर सीतेच्या गुफेमध्ये पाया पडायला गेलेलो आहोत. सीतेची गुफा दगडी गुफा होती आणि बसून जावं लागत होतं. तर आणि तिथे कॅमेरा देखील अलाउड नव्हते, तर त्यामुळे आम्ही शूटिंग वगैरे करू शकलो नाही. त्यानंतर आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. हे ठिकाण कोणतं आहे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. तोपर्यंत thank you.